नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऊसाचे फायदे आणि त्याबद्दल असलेले गैरसमज दोन्ही गोष्टी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळा आला की आपण आवडीने ऊसाचा ताजा आणि थंडगार रस पितो. उसाच्या रसाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. उसाच्या गोडपणाशिवाय आपण त्याच्या फायद्यांकडे लक्ष देतच नाही. निरोगी जीवनशैलीसाठी ऊस हा एक उत्तम पर्याय आहे. ऊस हा फक्त उष्णतेपासून संरक्षण करत नाही तर आजारापासूनही आपल्याला दूर ठेवतो. उसाच्या रसापासून आपल्याला भरपूर ऊर्जा मिळते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. उजाला सिग्नस ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या आहार तज्ज्ञ एकता सिंघवाल यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना उसाचे आरोग्यदायी फायदे सांगत याविषयी सविस्तरपणे माहिती सांगितली आहे. ही माहिती काय आहे हे जाणून घेऊया. शरीराला भरपूर पाणी मिळते. ऊस हा पाण्याचा उत्तम आणि ताजा स्रोत आहे. ऊसाच्या सेवनामुळे आपल्या शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. पचनक्रिया सुरळीत राहते. ऊसामध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते, जे पचनास मदत करते आणि पचनक्रियेशी संबंधित समस्यापासून आराम मिळतो. ऊर्जा मिळते. ऊसातील नैसर्गिक साखर ऊर्जा वाढवण्यास मदत करते. इलेक्ट्रोलाइट संतुलित ठेवते. ऊसामध्ये पोटॅशियम सारखे खजिने असतात, जे इलेक्ट्रोलाइट संतुलित ठेवण्यास मदत करतात. अँटीऑक्सिडंट. ऊसामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात. मित्रांनो, उसाच्या रसाबद्दलचे गैरसमज काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. उसाच्या रसामुळे मधुमेहाचा आजार दूर होतो का हा प्रश्न उपस्थित होतो. तर सिंघवाल सांगतात, ऊस हा संतुलित आहाराचा भाग आहे, पण ऊसाचा रस पूर्णपणे मधुमेह बरा करू शकत नाही. ऊसामुळे कर्करोग टाळता येतो का हा एक प्रश्न उपस्थित होतो. सिंघवाल सांगतात, ऊसातील अँटीऑक्सिडंट आरोग्यासाठी फायदेशीर असतात, पण यामुळे कर्करोगाचा आजार बरा होत नाही. मित्रांनो, तर हे होते ऊसाचे अनेक फायदे आणि गैरसमज. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.